Jomdar live दिसतो असतो जोमाने.
आपल्याला वाटतं भक्ती म्हणजे मंदिरात जाऊन प्रार्थना करणं, पण खरा भक्त तोच जो देवाच्या शिकवणुकीला कृतीत उतरवतो. आणि हेच दाखवून दिलं करमाळा तालुक्यातील एका छोट्याशा गावानं, नाळेवस्ती विहाळ यांनी. संत शिरोमणी सावता महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गावात अखंड सात दिवसांचा भक्तिमय सप्ताह आयोजित करण्यात आला. दररोज पहाटे काकड आरतीचा आवाज गावभर घुमत होता. हरिपाठाच्या ओव्या, टाळ मृदुंगाचा गजर आणि गावकरी भक्तिभावानं नतमस्तक होत होते. हा केवळ सप्ताह नव्हता, ही होती श्रद्धेची कहाणी. एक गाव, एक भाव, एक भक्ती. संध्याकाळ झाली की रंगायचं ते कीर्तन. नामवंत कीर्तनकार, गायक, वादक आपल्या मधुर सुरांनी भक्तीचं हे गगन भारून टाकायचे. गावकरी मन लावून ऐकायचे. कधी डोळ्यात पाणी यायचं, कधी हसू सांडायचं, कारण हे शब्द नव्हते, हे संतांचं जीवन होतं. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी झालं काळ्याचं कीर्तन. ते केवळ एक परंपरा नव्हती, ते भावनांचं पावित्र्य होतं. संत सावता महाराजांचा अंतिम काळ, त्यांचं तुकोबांवरील प्रेम आणि अखेरच्या क्षणातही मुखात नाम, हा प्रसंग ऐकून अनेकांचे डोळे ओलावले. त्या दिवशी गावानं भक्तीला स्पर्श केला. ती केवळ भावना नव्हती, ती होती अनुभवलेली समाधी. पण ही भक्ती केवळ भावनेत अडकली नाही, तिचं रूप घेतलं समाजसेवेच्या एका पवित्र कार्यामध्ये. Sant Sawata Maharaj युवक मित्र मंडळाच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलं भव्य Raktadan Shibir. या शिबिरात तेहतीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे महिलांनीही अभूतपूर्व असा सहभाग दिला, कारण भक्ती ही केवळ पूजेत नसते, ती माणुसकीत असते. प्रत्येक रक्तदात्याला भेट देण्यात आली एक साधीशी वस्तू, पिण्याचा जार. पण त्यामागे होती एक गूढ भावना की तुमच्या रक्ताच्या थेंबानं कुणाचं तरी जीवन वाचेल. या प्रसंगी गावचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला आणि संपूर्ण युवक मंडळ उपस्थित होतं आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान, भक्तीचा खरा अर्थ उमगल्याचं भाव. संत सावता महाराजांनी सांगितलं होतं, करा नामस्मरण आणि करा लोककल्याण. नाळेवस्तीनं ही शिकवण कृतीत उतरवली, भक्ती आणि समाजसेवेचा संगम जपला. आज या व्हिडिओद्वारे आपणही हेच शिकूया. संतांचे विचार पुस्तकात ठेवू नका, ते मनात लिहा आणि कृतीत उतारा. संत सावता महाराजांना कोटी कोटी प्रणाम आणि नाळेवस्तीच्या समस्त ग्रामस्थांना मनापासून सलाम.
समाजाच्या प्रत्येक गोष्टी jomdar live मध्ये उलगडती, चांगल्या वाईट हे रेखावरती प्रत्येक गोष्ट इथे दिसते.